नमस्कार मंडळी, मी स्वाती माझ्या चॅनल मै सनातनीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मंडळी, आपल्याकडे पूजेबरोबर देवाला संतुष्ट करण्यासाठी नैवेद्य अर्पण करायची परंपरा आहे. प्रत्येक देवतेला विशिष्ट प्रसाद किंवा नैवेद्य आवडतो. देवाचा आवडता नैवेद्य अर्पण केल्याने भक्ताला समाधान, प्रसन्नता प्राप्त होते. परंतु बरेच जण अज्ञानामुळे देवतांना कोणतेही पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करतात. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया नैवेद्याविषयी परंपरेने चालत आलेली महत्त्वाची माहिती. आपण कोणत्या देवाला कोणता नैवेद्य दाखवावा याबद्दल माहिती जाणून घेऊयात आणि कोणत्या कॉमन चुका टाळाव्यात. सर्वप्रथम गणपतीला कोणता नैवेद्य दाखवतात? गणपतीला मोदक किंवा लाडू आवडतात. याशिवाय तुम्ही बुंदीचे लाडूही देऊ शकता. गणपतीला उसाचे तुकडे, जांभूळ, सुकी पुरी आणि गूळ खूप आवडतो. श्रीरामांचा नैवेद्य कोणता? प्रभू श्रीरामांना केशरयुक्त खीर आणि कलाकंद हे संपूर्ण घरगुती जेवण आवडते. श्री विष्णूंचा नैवेद्य. भगवान विष्णूला मनुका अर्पण करावी. यासोबत आवळा अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. खीरमध्ये सुका मेवा घालावा आणि शेवटी तुळस घालावी. उत्तम प्रकारे बनवून विष्णूजींना अर्पण केल्यावर वाटून घ्या. महादेवांचा नैवेद्य. महादेवाला भांग आणि पंचामृत, पंचामृतामध्ये दूध, दही, मध, गंगेचे पाणी, तूप आवडतात. श्रावण महिन्यात भगवान शंकराचा उपवास करून त्यांना गूळ, हरभरा, चिरंजी याशिवाय दूध अर्पण केल्यास सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. हनुमंताचा नैवेद्य. खीर, लाल व ताजी फळे, गूळ, धने आणि तुळस यांचे लाडू हनुमानजींना अर्पण केले जातात. शुद्ध तुपाने बनवलेले बेसन लाडूही भगवंताला आवडतात. श्री लक्ष्मीजींचा नैवेद्य. लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. असे म्हणतात की अर्थाशिवाय सर्व काही निरर्थक आहे. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी मंदिरात जाऊन आवडता भोग अर्पण करावा. लक्ष्मीला पांढरी आणि पिवळी मिठाई खूप आवडते. श्री दुर्गेचा नैवेद्य. दुर्गा माता शक्तीची देवी मानली जाते. दुर्गा मातेला खीर, मालपुवा, केळी, नारळ, भात आणि मिठाई खूप आवडते. जर तुम्ही मातेचे भक्त असाल तर बुधवार आणि गुरुवारी मातेच्या मंदिरात जाऊन हा भोग अर्पण करा. सरस्वतीचा नैवेद्य. माता सरस्वतीला दूध, पंचामृत, दही, लोणी, पांढरे तिळाचे लाडू आणि भाताचा लाडू आवडतात. हे मंदिरात जाऊन सरस सरस्वतीजींना अर्पण करावे. श्रीकृष्णाचा नैवेद्य. भगवान श्रीकृष्णाला लोणी आणि साखरेचे नैवेद्य खूप आवडतात. महाकाली आणि भैरवाचा नैवेद्य. महाकाली महाकाली आणि भगवान भैरवनाथ यांना जवळपास सारखाच नैवेद्य आवडतो. हलवा, पुरी, मद्य हे त्यांचे आवडते भोग आहेत.
अमावस्येच्या दिवशी काली किंवा भैरव मंदिरात जाऊन त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात. याशिवाय इमरती, जिलेबी आणि पाच प्रकारची मिठाई दिली जाते. मंडळी, आपण बघितलं की आता कोणत्या देवाला कोणता नैवेद्य आवडतो, त्यानुसार जर आपण प्रत्येक देवाला त्यांच्या आवडीप्रमाणे नैवेद्य दिला तर देव पण प्रसन्न होईल आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये जय माता दी
लिहायला विसरू नका. धन्यवाद.